आज आहे पहिला दिवस बाप्पाचा, तर बाप्पाला आम्ही ठेवला मकरवरती वगैरे. तर सगळ्यांचा सगळं काय झालंय, आता इकडे चालू आहे पूजा. इथे पूजा वगैरे चालू आहे, सगळेजण पूजाला आहेत न, अर्धी जण बसले ना या. अंश बिल्डर.
क्रीम देऊ का?
मामी, काय बोलायचं आहे का आज?
हाय. आता ना नंतर नंतर बोला.
नंतर बोलायचं, आता नाही.
आता सध्या आपली पूजा चालू आहे ना.
आता पूजा चालू आहे जरा. तर ही पूजा झाल्यावरती मी तुम्हाला परत दाखवतो. आता मकर थोडंसं बाकी आहे एकदम, त्याच्यानंतर आमचा मकर पूर्ण होणार आहे. काय बोलल्या?
इकडे चालू आहे पूजा.
हाय.
तेच इकडे चालू आहे आता पूजा.
खिडकी दाखव तुझी खिडकी. इथे पूजा वगैरे चालू आहे.
हा नुसतं टाटांच्या मागे लागतो.
तर मग मी येतो थोड्या वेळानंतर परत. तर इथे मिमीला आणलंय, बाकी सगळे इकडे जेवायला बसलात. बाप्पा, निहाल, अंश, मन, दीदी, मामाने आणले मिमीला खाली.
नीट हात लावायचा, कॉन्फिडेंटली हात लावायचा त्यांना.
सोंदी.
असं हात नाही लावायचा.
हॅलो. मी नंतर जेवेन, बिल्डरच्या बरोबर जेवेन. <laughs> मामी जेवेल जेवेल जरा वेळात. तर सगळं आता जेवायला बसल्यात. यांचा झाल्यावरती आम्ही पोरं पोरं जेवायला बसू. मग ते झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी काहीतरी. आता नंतर येतो, टाटा. तर आता जेवायला बसलोय आम्ही, मी आणि माझे दोन फंटर बसलोय. तर मस्त आता जेवतो, तुम्ही पण जेवून घ्या बघत असाल तर. जेवतो जेवतो, मग त्याच्यानंतर येतो. जेवता जेवता इथे खालती गेम पण चालू आहे. कोण करामाते करते? पाहुणे पण आल्यात. तर बघा, हे दोन लाईटी लावले खालती.
कोणती बाकी राहिली?
मस्त दिसत बघा.
आणि ती ना पाचशी.
ब्राईटनेस अशी कमी केली ना,
एकच आहे लाईन, तिला जॉईन नाही टाकत.
मस्त वाटतं बघा.
जी वायर खराब आहे.
मम्मी, कसे वाटते ते लाईटी दोन?
चांगलं वाटतं.
तुम्हाला सांगितलं नाही, बाय तर आले बाय. <laughs> ब्लॉगचा एंटरटेनिंग पार्ट आता चालू होणार आहे थोड्या वेळात. मम्मी, मस्त दिसतेस का? हा मम्मी, तू पतली कशी झालीस एवढी?
अरे पतली नाही, ब्लाऊज लूज शिवले त्यांनी.
तवाच नाही तर बघ बघता तुझी पोरा आवरी पतली कशी होते.
जाता खरं बोलते.
पातली व्हायली ठिकाणाची एक दिवसात दोन दिवसात पातली बोलत आहे काय खावायला नाही मिळत तिला.
खावाला जाम भेटता ग?
हा मग.
भेटतो की ना?
भेटत, मला नाही भेटत.
तीच करणार ना तीच खाणार.
भेट.
बापूस काही चांगला ते हाणतच.
बापरे, पप्पा बघतोय का तुझी तारीफ होते.
कुठे बाप्पा?
कुठे पप्पा? पप्पा बघेलच ना नंतर व्हिडिओ. आई आहे, पैसे दे ना,
आहे रे.
तो ब्लाऊज त्याने लूज ठेवलं नाही त्याने
आज जुगार केलेला. आलो, आज जुगार केलेला, पैसे देशील ना?
आपले नाही जवळ पैसे बा.
का आजचा दिवस तल्या, अरे तल्यावर जायचंय ना, एक
आता काय धंदा दीड महिना, दीड महिना व्हायला आता धंद्याला नाही तर.
दीड दिवसाचा गणपती असतो ना त्यांचा, फक्त एक दिवस दे, दे ना, दे ना.
आपल्यावर नाही पैसे.
आई तर पत्ते केलं तर याला पैसे नको देऊ.
माहित आहे मला.
<laughs> मी खेळता का पत्ती गावा? खेळलो तर लास्ट,
काहीच केला.
तुला काय पैसे पाहिजे?
खेळलो तर लास्टच्या दिवशी खेळले. बाय, ते पत्त्यांचे पैसे जमा करून मी कपडे तरी घेईन ना चांगले माझ्यासाठी.
थोबाड घेशील तुझा कपर.
एवढे चांगले कपडे आहेत बघा, चांगले तर आहेत. थांबा, काय झालं रे? हा,
त्या दिवशी ऋषीचा सांगला का साई तुला ऋषीने सोम
पप्पाच्या रिक्षात बसलेला ना, माहिती आहे. हे पप्पाला बोलतो मी तुम्हाला ओळख दिली नसती तर, दिली असती तर तुम्ही पैसेच नसते घेतले.
पैसे नसते.
<laughs>
तो राजूचा बोऱ्या.
मी आता आलेलो आहे तल्यावरती आहे. माझ्यासोबत आहे प्रतीक, आयुष आणि त्या आहे ऋषी, ये वरुण, नाही ये युक्ता. युक्ता तर इथे तल्यावरती आलेलो आहे. मम्मी, मम्मी नाचते बघा. ये आज रात्री फुल एंटरटेनमेंट होणार आहे, नुसती गर्दी, पत्ती बित्ती सगळी खेळणार आहे.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
आता आणि इथे सगळे हाऊसी खेळतायत, इथे हाऊसी खेळतायत. साईदा, इथे ना PUBG गँग.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो, लेकिन नहीं।
नाही तर रमी गँग. उद्या ए बिल्डर, ए जुगारी आयुष. तर सगळे इथं हाऊसी, तिथे पबजी गँग, इथे जुगार आणि इथे पण जुगार. आपण इकडे आपण हाऊसी केलो. हाऊसी कशी खेळतात ते बघू जरा आपण. हाय दीदी, गुड्डी दीदी, नवीन गेम आहे का हाऊसी आहे? अरे हाऊसी मध्ये दुसरा गेम आहे का वेगळा काय आहे? हाऊसीच आहे, ठीक आहे. हे काय आहे? हे का लावलेत असे?
पैसे दिसत नाही का?
असे का लावलेत पण लाईनीने?
आमची मर्जी.
ए उंदीर. त्याच्या पहिले आम्ही मस्त नाचलो बिचलो, सगळं काय केलं. ती नाचायची व्हिडिओ या व्हिडिओच्या नंतर टाकेल मी, ती म्युझिक मध्ये येईल, मग ती तुम्ही बघा. बस, अजून काय नाही. काय असते काय? तर मी हा पहिल्या दिवसाचा vlog इथेच एंड करतो. बाप्पाच्या बिल्डर येऊन बसलाय, जुगार केलून थकला वाटतं.
थकलो, साल्टी निघलेली साल्टी. एकदाच केले, हारलेलो 1000 रुपये केले एकदाच कव्हर.
किती हारला?
लास्ट अख्खा गेम मारला.
1000 हरलेला आणि केले का कवर?
1500 आले डायरेक्ट आता.
तर गाईस मी vlog एंड केलेला, पण खालती उतरता उतरता आमचा ठरला की बरं भूक लागली काहीतरी खाऊन येऊ. तर मी आहे, अंश आहे आणि तिथे पुढे गेली ती, पुढे दिसत नाही आता, आयुष आणि प्रतीक आहे. चौघ जण मस्त चाललोय ठाण्याला. बघू खाऊगल्लीमध्ये काय भेटतं. तर वाजल्यात 4:30 वाजले असतील. 4:30च वाजल्यात तर किती वाजल्यात?
4:30 वाजायला आले.
4:30 वाजायला आले. बघू आता तिथे काय भेटतं का. नाहीतर तिथे चालूच असतं, सकाळी 3 वाजेपासून चालूच असतं तिकडे काय ना काय खायला. जातो आम्ही दरवर्षी. बघू आता तिकडे जाऊन. बघा काहीतरी मचमच झाली इथं, भांडण झाला. मारा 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 मारामारी बी नाही करत. हा म्हणा, मारामारी नाही करत, नुसता बोली बच्चन करतात. कॉन्टेंट भेटला. थांबा थांबा, आपण पुढे जाऊ जरा, बघूया काय आहे काय नाही.
हलू बोल हलू बोल चाललंय. आपण इकडे आपला आपण खाऊन घेऊ मस्त विस्त. आपण इकडे खाऊन घेऊ आणि निघू इकडनं बरं लवकर लवकर.
आपल्या साईडला.
तर इथं मेंदू वडे घेतले, मेंदू वडे खाता इथं. सगळा काय झाला, मारामारी बिरामारी सगळी झाली.
पाऊस व्हायला.
तर इथं पावसाची वाट आहे, पाऊस तर येणारच आहे. पटापट खाऊन इकडनं आम्ही निघतो पटपट पटपट. गर्दी पण इकडे लगेच लगेच होत चालली आहे. आम्ही खाऊन निघतो इकडनं. चला काढा. तर गाईज आम्ही तिथनं निघालो, निघता निघता पाऊस आला, खाऊन झाला, थोडा थांबलो तिकडे. मग त्याच्यानंतर आम्ही निघालो. तर निघता निघता आम्हाला वाजले 5:26, सकाळचे 5:26 झाले आणि आता जातोय घरी. घरी जाता जाता मला ना इकडे मस्त कार दिसलेले असे. तर मागे तिथे मागचं तर कॅप्चर नाही केला, समोरचा करतो. तिथे मागे BMW आणि मर्सिडीज असेच कचऱ्यासारखे पडलेले. ते बोलतात ना, समवन्स ड्रीम्स समवन्स टॉय. तर चला, इंग्लिश खूप झाली. बघा रस्ता तर पूर्ण सुमसाम आहे. मजा येते इथं अशी एकट्यामध्ये गाडी चालवायला वगैरे. एकट्यामध्ये म्हणजे माझ्यासोबत आहे माझे अंश आहे, पण तरी असा एकदम रस्ता मोकळा भेटल्यावरती कसं जरा बरं वाटतं. पोरांसाठी एक थेरपी असते गाडी चालवणं म्हणजे. डॉगेश भाई, डॉगेश भाई भेटले. डॉगेश भाई मागे नाही लागले, नशीब. तिथे ठाण्याला तर मस्त कुत्रे मागे लागत होते. क्लिप काढायलाच विसरलो ते. ते क्लिप भेटले असते तर मजा आली असती जरा. तिथे ना एक हल्लू गाडी चालवतोय तरी पण कुत्रे मागे लागताय, फास्ट मध्ये नेली तरी पण कुत्रे मागे लागले. करे तो करे क्या. घरी पोचलेलो आहे, शिड्या चढता पोचलोय घरी. दरवाजा उघडा असला तर ठीक, नाही तर वांदे होतील. आईच्या गावात दरवाजा बंद आहे. आता कशी जायचा, ठोकायलाच लागेल, कोण असलं तर ठीक. आई जागी होती, नशीब. आईच आहे ना, आई जागी होती तू का आता उठली? आम्ही ठोकला तेव्हा. सॉरी आमचे बाप्पा. तर बघू वरती जागा असली तर वरती झोपू, ती इथेच झोपायला लागेल सोफ्यावर आम्हा दोघांना.
तो पंखा लाव जरा.
काय बोलते?
तो लाव पंखा जरा.
आणि यो यो नको लावू ना, दिवा विसतो तिथलं नाही तर.
नको.
चला, मी बाप्पाजवळ ब्लॉग चालू केला, बाप्पाजवळच ब्लॉग एंड करतो मी. टाटा. जर तुम्हाला माझी व्हिडिओज क्लिप जे काय असेल ते आवडलं असेल तर प्लीज सबस्क्राईब आणि शेअर करा, लाईक करा. Bye bye.
Like और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।